दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. जेव्हा तुमचं मन खूप दुःखी असेल, तुम्ही खूप एकटे पडले असाल, त्यावेळी हा संदेश तुम्ही नक्की ऐका, कारण स्वामी आज स्वतः तुम्हाला सांगू इच्छितात की ज्यांनी तुम्हाला त्रास आणि दुःख दिले आहे, दुःख आणि त्रास त्यांना सुद्धा मिळणार आहे आणि विश्वास ठेवा, ते पाहण्याची संधी सुद्धा तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळे हार मानू नका, डगमगू नका. जीवनामध्ये बऱ्याच वेळा अशीच लोक आपल्याला रडवतात ज्यांच्या आनंदासाठी आपण आपलं हसूसुद्धा विसरलेलो असतो आणि त्यांना त्याची काहीच पर्वा नसते. जेव्हा शेवटी सगळं एकट्यानेच सोडून जायचं आहे तर आत्तापासूनच एकटं राहणं का शिकू नये माणसाने? कशाला पाहिजेत सर्वजण? आपली स्वामी आई आपल्या पाठीशी आहे तर मग आपल्याला कोणाच्याच सोबतीची गरज नाही. सहमत असाल तर श्री स्वामी समर्थ असे टाईप करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका. स्वामींचे आशीर्वाद भरभरून तुम्हाला प्राप्त होतील, भाग्यवंत ठराल. जास्त पण चांगलं असू नको बाळा, नाहीतर लोक वेड आणि बावळट समजतील. कधी कधी तुम्ही काही न करता चुकीचे ठरवले जाता, कारण लोकांना जसे वाटते तसेच तुम्ही वागत नाही. त्यांच्या मनाविरुद्ध वागले की तुम्ही वाईट असता. कधीही दुसऱ्यांचे बोलणं ऐकून स्वतःचे नाते संपवू नका, कारण नाते हे आपले असतात, दुसऱ्यांचे नाही. आपल्या आयुष्यात चांगलं चाललेलं हे कोणालाच देखवत नाही. होय बाळा, खऱ्या लोकांना कधीच कौतुकाची गरज नसते, कारण खऱ्या फुलांना अत्तर लावायची गरज पडत नाही. तू कर्म चांगले करत राहा बाळा. समोरच्याला जाणीव पण नसते की त्याने तुमचं फक्त मन नाही तर तुमचा भरवसा तोडलेला असतो. त्यामुळे अशा धूर्त कपटी लोकांपासून तू दूर राहा. काही लोक येतात तुमचं दग दुःख कमी करायला, पण तुम्ही जेव्हा त्यांना आनंदी दिसता तेव्हा ते चिडून निघून जाता. त्यामुळे कधीही केव्हाही परिस्थिती कशीही असो, तुम्ही शांतपणे सगळं सहन करा आणि आनंदी राहा, शांत राहा. शांतपणे सगळं सहन करत राहिले तर तुम्ही सगळ्यांपेक्षा चांगले आहात आणि तुम्ही थोडं जरी बोलले तरी तुमच्यापेक्षा वाईट कोणीच नाही. ताकदीपेक्षा जास्त बुद्धीचा उपयोग करा बाळा, कारण ताकद लढायला शिकवते आणि बुद्धी जिंकायला. कधीही तुम्ही बुद्धीने विचार करा, ताकदीने नाही.
बाळा, नशीब आणि आपल्या लोकांचा काहीच भरवसा नसतो रे. हे दोन्ही कधीही पलटू शकतात. त्यामुळे तू जास्त स्वतःच्या कर्मावरती भर दे. सहमत असाल तर स्वामी आई माझ्या पाठीशी असे टाईप करून हे सुंदर मार्गदर्शन एका व्यक्तीला शेअर करा. स्वामी म्हणतात, बाळा, आजच्या जमान्यामध्ये तोच मोठा आहे ज्याच्याजवळ पैसा आणि पद आहे. अरे, कदर करायचीच असेल तुला कोणाची तर ती जिवंतपणीच कर. अर्थी उठताना तर द्वेष करणारे पण रडतात, अनोळखी सुद्धा रडतात. जेव्हा मन नाराज होते तेव्हा खूप दुःख होते, आपल्याला त्रास होतो की अरे माझ्याच नशिबी हे का? तेव्हा तुम्ही फक्त स्वामींचे नामस्मरण करा आणि सर्व स्वामींच्या चरणी सोपवा. तुमच्या शत्रूंचे सुद्धा वाईट दिवस येतील. वेळ ही प्रत्येकाची बदलत असते बाळा. वेळेपेक्षा मोठं कोणीच नाही. जेव्हा तुमचं मन खूप दुःखी असेल, तुम्हाला खूप एकटेपणाची जाणीव होत असेल, तेव्हा तुम्ही फक्त स्वामींचे नामस्मरण करा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ ह्या नामातच खूप मोठी शक्ती आहे. tarakmantra त खूप मोठी शक्ती आहे. जेव्हा मन नाराज कोणा आपल्या व्यक्तीवर असेल तर माणूस ओरडत नाही तर आतल्या आत रडतो. त्यामुळे तुम्ही कोणाला दुःख देऊ नका आणि स्वतःही त्रास करून घेऊ नका. सहमत असाल तर लव you God असे टाईप करून हे सुंदर मार्गदर्शन शेवटपर्यंत ऐका. अरे माझ्या लेकरा, विंचू जर कोणावर प्रेम करेल तर तो प्रेमाचा सुद्धा डंकच मारेल. काही लोक या विंचू सारखीच असतात, कितीही त्यांनी दाखवली की तरी ती कोणाचीच होत नसतात. तुम्ही कोणत्याही कामामध्ये फक्त तेव्हाच सफल होऊ शकता जेव्हा तुम्हाला त्या कामावर गर्व असेल आणि तुम्ही पूर्ण शक्ती एकवटून ते काम इच्छाने करत असाल तर नक्कीच त्या कामात तुम्ही यशस्वी व्हाल. त्यामुळे तुम्हाला जे काम आवडते त्यात तुम्ही आनंदाने ते काम पूर्ण करा. ज्या कपड्यांचा रंग गेला ते कपडे शरीरावरून काढून टाका आणि जी लोक रंग बदलतात त्यांना तुमच्या आयुष्यातून मनातून काढून टाका आणि सांभाळून राहा अशा लोकांपासून जो रंग बदलत असतात या लोकांचे. जोपर्यंत काम आहे तोपर्यंत बरोबर राहतात, नंतर बोलण्याची पद्धत बदलून जाते अशा लोकांची. अशा धूर्त आणि कपटी लोकांपासून आपण नेहमी सावध आणि सतर्क राहायला पाहिजे. त्रास आपोआप कमी होतो जेव्हा आपल्या लोकांपासून आपण अपेक्षा करणं बंद करतो तेव्हा.
स्वभावात शांतपणा कधीही कारणाशिवाय येत नाही. काही दुःखही अशी असतात जे आवाज पण हिरावून घेत असतात. त्यामुळे बाळा, तू आनंदाने राहा. तुझं दुःख कोणीही घेऊ शकत नाही, कारण तुझ्या आयुष्यात आता सुखाची, आनंदाची भरभराट येणार आहे. फक्त तू प्रत्येक नात्याच्या काही मर्यादा ठेव, पण जेव्हा आत्मसन्मानाची वेळ येते तेव्हा काही नाते संपवून टाकण्यानेच बरे असतात बाळा. काही लोक आपली प्रॉपर्टी तर नसतात, पण त्यांना गमावून आपण आपलं सगळं गमावून बसतो. आपल्या वाईट वेळेत ज्यांनी चांगली वेळ आणून दिली ते अशा लोकांना आपण कायम जपले पाहिजे. जेव्हा तुम्हाला जाणवेल की आपलीच लोक तुम्हाला टाळत आहेत, मग कधीही त्यांना त्रास द्यायला त्यांच्या समोर तुम्ही जाऊ नका. अशा माणसापासून तुम्ही दूरच राहा. कोणत्याही वाईट माणसाच्या वागण्यामुळे स्वतःच्या मनाची शांती, आनंद, समाधान कधीही तुम्ही घालवून घेऊ नका, कारण वाईट तो वाईटच आहे आणि त्याला आपल्या आयुष्यातील आनंद हा देखवत नाही. अरे, महलामध्ये येऊन घर विसरतात आजकालची लोक. थोडे पैसे मिळाले तर स्वतःची लायकी सुद्धा विसरतात. त्यामुळे अशा लोकांपासून तू दूर राहा. ज्यांचं मन स्वच्छ असतं, बऱ्याच वेळा अशा लोकांना नाकारलं जातं. पूर्ण जगाने जरी नाकारलं तरी स्वामी तुला स्वीकारतात बाळा, कारण तू स्वामींचा लाडका भक्त आहेस. फक्त स्वामींवरती विश्वास ठेव. कोणाकडूनही अपेक्षा करणं चुकीचं नाही, पण चूक ही आहे की आपण चुकीच्या लोकांकडून अपेक्षा ठेवतो. अरे, स्वामींना तू फक्त हात दे, स्वामी कायम तुझ्या सोबत आणि पाठीशी असतील. फक्त तू विश्वास स्वामींवरती ठेव. सहमत असाल तर होय मी स्वामींचा सच्चा भक्त आहे असे टाईप करून लगेच ह्या व्हिडिओला लाईक करून भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा आणि सतत महाराजांच्या नामस्मरणात राहा, कारण महाराजांची साथ कायमच आपल्या पाठीशी असते. श्री स्वामी समर्थ.